बीड परळी आणखी एक खून प्रकरण, मुंडेंचे पाय आणखी खोलात. आता हे प्रकरण म्हणजे आणखी एका मुंडेंच्या हत्येचं. आता ते मुंडे नेमके कोण आहेत, सविस्तर समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नव्या हत्याकांडाविषयी आपल्याला समजून घ्यायचंय, पण त्याआधी महादेव मुंडेंच्या हत्याकांडाची अपडेट सांगतो. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये मोर्चे निघाले, आंदोलन झाली आणि जनसंताप उसळला. त्यात भाजप आमदार सुरेश धसानी सुद्धा हजेरी लावली आणि मग संतोष देशमुख कुटुंबियांसाठी न्याय मागताना त्यांनी परळीतल्या महादेव मुंडेंसाठी सुद्धा न्यायाची मागणी केली. महादेव मुंडेंचं हत्या प्रकरण सर्वात आधी बाहेर काढणारे धसच होते आणि मृत महादेव मुंडेंच्या पत्नीची, कुटुंबियांची आणि वाल्मिक कराडचा जुना सहकारी बाळा बांगर यांची मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadnavisांसोबत भेट घडवून आणणारे सुद्धा आमदार धसच होते. आता याच धसानी परळीतल्या आणखी एका बालाजी मुंडे नावाच्या तरुणाच्या हत्याकांडाचा उल्लेख केला. 21 सप्टेंबर 2023ला परळीतल्या व्यापारी महादेव मुंडेंची हत्या झाली होती. घटनेला 23 महिने पूर्ण झालेत, पण याआधी भेटीसाठी टाळाटाळ करणारे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस यांनी मात्र काल म्हणजेच 31 जुलैला गुरुवारी दुपारी ज्ञानेश्वरी मुंडे आणि कुटुंबियांची भेट घेतली, त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी फडणवीसांनी महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंकडून मागील महिन्यामध्ये झालेल्या सर्व घडामोडी, त्यांच्या तक्रारी, पोलीस यंत्रणेवरील आक्षेप ऐकून घेतले आणि मग त्यांच्या मागणीचं निवेदनही पाहिलं आणि थेट राज्याच्या पोलीस महासंचालकांना सांगून बीडच्या SP मार्फत महादेव मुंडेंच्या मारेकऱ्यांना शोधण्याचं आवाहन केलं. त्याचवेळी त्यांनी महादेव मुंडेंची निर्घृण हत्या करणाऱ्या कोणत्याही आरोपीला पाठीशी घालणार नाही असा शब्द सुद्धा ज्ञानेश्वरी मुंडेंना दिला. याशिवाय ज्ञानेश्वरी मुंडे आणि कुटुंबियांनी मागणी केलेल्या पोलीस अधिकाऱ्यांची नेमणूक ही SIT मध्ये करून दिली. अमरावतीचे अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली SITची स्थापना झाली. यामध्ये पोलीस निरीक्षक संतोष साबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सपकाळ यांचा समावेश करण्यात आला. पण याच ज्ञानेश्वरी मुंडेंच्या न्यायासाठी धाव घेणाऱ्या आणि गृहमंत्री फडणवीसांची भेट घडवून आणणाऱ्या सुरेश धसानी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंवर नाव न घेता निशाणा साधलाय. महादेव मुंडेंचं परळीत जिथं घर आहे तिथून फक्त 500 मीटर अंतरावर परळीचे आमदार राहतात. त्यांनी अजूनही पीडित मुंडे कुटुंबियांची भेट घेतलेली नाही. 23 महिने झाले तरी परळीच्या लोकप्रतिनिधीला वेळ का मिळत नाही? मी परळीला कुटुंबियांच्या भेटीला गेलो तेव्हा मला काळे झेंडे दाखवले गेले असं म्हणत धसानी मुंडेंच्या वर्तणुकीवर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या वागणुकीवर संताप बोलून दाखवला. आता येऊयात मूळ मुद्द्यावर की परळीतल्या त्या आणखी एका हत्याकांडाचा उलगडा. मुख्यमंत्र्यांसोबतच्या भेटीनंतर सुरेश धस हे माध्यमांशी बोलत होते. यावेळी त्यांनी असं म्हटलं, खून एकानं करायचा, आरोपी दुसराच करायचा आणि जेलमध्ये तिसऱ्यालाच पाठवायचं, असले प्रकार परळीत झाले. काही पोलीस अधिकाऱ्यांचे कॉल डिटेल्स तपासण्याची विनंती सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे केली. एवढंच नाही तर 13 ते 14 गुणांसाठी स्वतंत्र SIT नेमण्याची मागणी सुद्धा करणार आहे. बालाजी मुंडे नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली, त्याच्या चालक म्हणजे ड्रायव्हर याला आरोपी करण्यात आलं. मारणारे दुसरेच पण आरोपी ड्रायव्हरला केलं.
तो सध्या जेलमध्ये. या सगळ्या प्रकरणाची संयुक्त चौकशी व्हायला पाहिजे. सरपंच बापू आंधळेंवर नेमक्या गोळ्या कुणी झाडल्या, नाव कुणी घेतलं हे देखील पुढे आलं पाहिजे. अजित पवारांनी त्यांच्या विश्वासातली माणसं परळीला पाठवावीत. 10-12 दिवस चौकशी करायला लावली तर हे लोक कसा कारभार करतात, माणसं किड्या मुंग्यांसारखी कशी मारली जातात याची त्यांना चौकशी करता येईल आणि त्याची खरी माहिती मिळेल असं म्हणत धसानी नाव न घेता मुंडेंच्या परळीतील एकूणच कारभारावर आणि परळीतल्या वाढत्या गुन्हेगारीवर झळकून टीका केली. तरी पोलीस अधिकारी सानप यांच्या कॉल रेकॉर्डची सुद्धा चौकशी करण्याची मागणी करणार असल्याचं धसानी म्हटलंय. तर आता धसानी उलगडा केलेलं बालाजी मुंडेंचं प्रकरण नेमकं काय? तर बालाजी मुंडे यांच्याविषयी तूर्तस्थळी जास्त माहिती अवेलेबल नाही. पण या भाजप आमदार सुरेश धसानी सकाळला दिलेल्या माहितीनुसार बालाजी मुंडे हा परळी इथला एक स्थानिक कार्यकर्ता. तो कोणाचा कार्यकर्ता आहे अजून समजलेलं नसलं तरी त्याची हत्या ही अंतर्गत गटबाजीतून झाल्याची चर्चा आहे. परळीत अनेक गट आहेत जे एकमेकांच्या लोकांचे खून पाडतात. अशातच बालाजी मुंडेंचा काटा हा दुसऱ्या गटातील लोकांनी काढला, पण तुरुंगात त्याच्याच ड्रायव्हरला डांबलं. बालाजी मुंडेंचा चालक हा बहुधा दलित समाजाचा असल्याची माहिती आहे. त्यामुळे बालाजी मुंडे हा मुंडेंच्या अंतर्गत गटबाजीचा बळी ठरलाय आणि बालाजी मुंडेंची हत्या ही महादेव मुंडेंच्या हत्येनंतर आणि संतोष देशमुखांच्या हत्याकांडाआधी झाली. तेच बापू आंधळेच्या हत्याकांडातही झालं. लवकरच आपल्या दोन्ही हत्याकांडाविषयी सविस्तर माहिती देऊ आणि बोलू असं सुद्धा आज धसानी म्हटलंय. त्यामुळं सुरेश धस हे बालाजी मुंडेंच्या हत्याकांडाविषयी आता काय माहिती देतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तरी बीडच्या राजकीय वातावरणाविषयी बोलायचं झालं तर बीडमधलं सगळं वातावरण हे सध्याच्या घडीला धनंजय मुंडेंच्या विरोधातलं. त्यांना मंत्रिमंडळात परत घेण्याचे संकेत अजितदादांनी दिले आणि त्याला सर्वात आधी विरोध हा त्यांच्याच पक्षातून म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून झाला. आता धसांचाही मुंडेंविरुद्धचा रोष हा काही कमी झालेला दिसत नाही आणि मुंडेंच्या मंत्रिमंडळात परत येण्यासाठी सर्वतोपरी आडकाठी आणण्याचा सर्वपक्षीय प्रयत्न सुरू असल्याची चर्चा बीड जिल्ह्यात आहे.